नमस्कार मित्रांनो, कमळी मालिकेत अखेर कमळीची ओळख उघड होणार आहे. अन्नपूर्णा आजीची नात म्हणून दणक्यात एंट्री घेणार आहे आपली कमळी. आणि झी मराठीवरील लोकप्रिय मालिका कमळी आता एका अत्यंत निर्णायक टप्प्यावरती येऊन पोहोचलेली आहे. अनेक दिवसांपासून लपवून ठेवलेले सत्य आता नाट्यमय पद्धतीने सर्वांसमोर येणार आहे. अन्नपूर्णा देवीची खरी नात नेमकी कोण आहे याचा अखेर उलगडा होणार आहे आणि ती दुसरी तिसरी कोणी नसून आपली कमळीच आहे आणि हे सत्य उघड होणार आहे. पण कशा प्रकारे आपल्यासमोर ते उघडवणार आहे ते आपल्याला ह्या भागात बघायला मिळणार आहे. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. आपण बघतो की सध्या मालिकेत काय सुरू आहे. मालिकेत सध्या अन्नपूर्णा आजींची नात म्हणजेच कमळी ही पाहायला मिळत आहे आणि आजींची प्रकृती दिवसेंदिवस खालावत चाललेली पाहायला मिळते. कामिनीने अन्नपूर्णा आजीला मोठ्या नातीचा मृत्यू झाल्याचा खोटा देखावा उभा केलेला होता. अन्नपूर्णा आजी हळूवार आवाजात म्हणत असतात की माझी नात मला एकदाही भेटायला आली नाही आणि खरंच ती मला कायमची सोडून गेली असेल का, ह्या विचाराने आजी पूर्णपणे खचून जातात. कमळी सत्य जाणत असूनही योग्य वेळेची वाट पाहत आहे आणि अनिकाचा डाव आणि कमळीला बसलेला धक्का हे पण आपल्याला बघायला मिळतं. कामिनी आता पुढचा डाव टाकते आणि कामिनी कुटील हसत म्हणत असते, अनिका आता घर सांभाळायची आणि कॉलेजची जबाबदारी घ्यायची वेळ आलेली आहे. ह्यावरती अनिका कमळीसमोर ठामपणे उभी राहते आणि अनिका गर्वाने म्हणत असते की आजपासून अन्नपूर्णा कॉलेजची ट्रस्टी मीच राहील आणि इथे निर्णय कोण घेणार आणि हे सगळ्यांची लक्ष ठेवायचं, कारण माझ्याशिवाय इथे कोणीच मालक नाही. हा रुबाब पाहून कमळी हादरून जाते आणि कमळी स्वतःशीच म्हणत असते, असं मी होऊच देणार नाही. आजींना बरं करायचं आहे आणि हे आपलं मोठं मिशन आहे आणि त्यासाठी सत्य बाहेर आणणं गरजेचंच आहे. आणि इकडे आई लेकींची भेट आणि हरवलेला धागा हे पण आपल्याला मालिकेत बघायला मिळतो. आपण दुसरीकडे बघतो की ऋषीच्या घरी काम करणारी साधनाताई कमळीची आई कमळीला भेटतात आणि ह्या भेटीमध्ये एक अत्यंत महत्त्वाचा धागा पुढे येतो. साधनाताई भाऊक होऊन म्हणत असतात, कमळी हे बघ, हे तुझ्या जन्मावेळची ओळख चिन्ह आहे. अन्नपूर्णा आजींनी स्वतः तुझ्या हातामध्ये घातलेलं. आणि कमळी तिथेच हादरते आणि तिला जाणवतं की सत्य आता फार लांब नाही. आता इथे होणार आहे महाखुलासा. एका नाट्यमय प्रसंगात अन्नपूर्णा आजींच्या समोर अचानकच तो पुरावा येतो आणि तो जुना फोटो, ती खास खूण आणि साधनाताईंचं सत्य. अन्नपूर्णा आजी कंपणाऱ्या आवाजामध्ये बोलत असतात, हे हे मीच दिलं होतं, ही खूण, ही नात. म्हणजे त्याच क्षणी आजी कमळीच्या डोळ्यात पण पाहतात. अन्नपूर्णा आजी आश्चर्याने म्हणतात, कमळी माझी नात.
तूच आहेस का? कमळी डोळ्यात पाणी आणते आणि म्हणते, हो आजी, मीच आहे तुमची कमळी. संपूर्ण घरामध्ये शांतता पसरते आणि कामिनी आणि अनिका दोघीही जण हादरून जातात. मग आता पुढे काय होणार? सत्य बाहेर आल्यानंतर अन्नपूर्णा आजी कमळीला स्वीकारणार का? आणि कामिनीचा खोटा डाव कसा उघड पडणार? कमळीला तिचा हक्क मिळणार का? ह्या सगळ्यांची उत्तरं आपल्याला पुढील भागांमध्ये बघायला मिळणार आहे. पण त्याआधी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.